Hello guys, welcome to Bhagyashri's kitchen. तर तुम्ही आळूच्या पानांची वडी भरपूर खाल्ली असेल, पण तुम्ही अशी आळूच्या पानांची रस्सा भाजी ट्राय केली आहे का? चला मग मी आज तुम्हाला दाखवते आळूच्या पानांची रस्सा भाजी. तर सर्वप्रथम आपल्याला आळूच्या पानांची देठ जे आहेत त्याची अशा प्रकारे साल काढून घ्यायची आहे, म्हणजे त्या भाजीत कडवटपणा लागत नाही व हे देठ घ्यायचे म्हणजे चव छान येते. ते नंतर आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत, यामुळे भाजीला खूप छान चव येते, त्यामुळे देठ फेकून देऊ नका. नंतर आपल्याला आळूची पानं अशा प्रकारे चिरून घेऊन एका भांड्यामध्ये घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला आपण जे देठ चिरून घेतले होते ते ॲड करायचे आहेत. देठ ॲड केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हरभऱ्याची डाळ एक मोठा चमचा त्यामध्ये घालायचा आहे. बघू शकता हरभऱ्याची डाळ आपण घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड करून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये शेंगदाणे घ्यायचे आहेत, शेंगदाणेही ॲड करायचे आहेत. आता शेंगदाणे ॲड केल्यानंतर आपल्याला भाजी चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजण्यासाठी पंधरा ते वीस मिनटं लागतात. चांगली भाजी शिजल्यानंतर बघू शकता भाजी कशी दिसत आहे. भाजी शिजल्यानंतर आपल्याला एक दुसरं पातेलं गॅसवरती ठेवायचं आहे. त्यामध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेलामध्ये जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. जिऱ्याची फोडणी दिल्यानंतर भरपूर लसूण आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे. लसणाने खूप छान चव येते या भाजीला, त्यामुळे तुम्ही लसणाचा भरपूर यूज करा. लसूण चांगला परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घालू शकता. बघू शकता लसूण चांगला परतत आहे आपला. लसणाला चांगला नॉर्मल गोल्डन असा कलर आल्यानंतर त्यामध्ये आपण लाल तिखट ॲड करत आहे. लाल तिखट ॲड केल्यानंतर या चांगल्या प्रकारे आपल्याला परतून घ्यायचं आहे. लाल तिखट चांगलं परतल्यानंतर त्यामध्ये आपण शिजवून घेतलेली भाजी ॲड करायची आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला भाजी चांगली परतून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. ते तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ॲड करू शकता. आणि ते लक्षात ठेवायचं की आपल्याला पाणी घेताना गरमच घ्यायचं आहे. आपण थंड पाणी जर यूज केलं तर भाजीची चव कमी होते, त्यामुळे तुम्ही इथे गरम पाणीच ॲड करा. नंतर चांगली त्याला उकळी आल्यानंतर आपल्याला एक ते दोन चमचे भाजलेले शेंगदाण्याचे कूट घालायचे आहे व भाजीला चांगलं उकळून उकळी येऊन द्यायचे आहे. नंतर तयार आहे आपली खूप चविष्ट व पौष्टिक अशी आळूवडीची रस्सा भाजी. तर ही रस्सा भाजी जी आहे ती करायलाही खूप सोपी आहे, तेवढीच खायलाही चविष्ट आहे. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा व अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी भाग्यश्रीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीच्या अपडेट हवे असतील तर तुम्ही मा बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीच्या अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.